माणुसकीची भिंतला दीपक भाऊ आसेगावकर यांच्याकडून अत्यंत उपयोगी एकावन्न हजार रुपयांच्या भांड्यांची भेट. योगदिनी दीपक भाऊकडून योग्य भेट. माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय मदत केंद्र पुसद येथे आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. दातृत्व हा एक गुण असतो, तो ज्यांच्या अंगी असतो तो गरीब आणि श्रीमंत या विभूतीमध्ये पाहावा लागतो. एखाद्या व्यक्तीकडे गडगंज पैसा असणे म्हणजे तो दाता असेलच असे नाही, पण पैसा असूनही दानत्व असावं लागतं आणि या दातृत्वाचे धनी म्हणजे दीपक भाऊ. यावेळेस दीपक भाऊ आसेगावकर यांनी माणुसकीची भिंत अन्नदान उपक्रमाकरिता स्वयंपाक बनवण्यासाठी भांड्याची गरज पाहता एक्कावन्न हजार रुपयांचे भांडे भेट म्हणून दिले. अन्नदानाचा उपक्रम अविरत चालू राहावा म्हणून अनेक शुभचिंतक सदैव मदत करीत असतातच, पण माणुसकीच्या भिंतीला उपयुक्त भेट दीपक भाऊंनी अन्नदान उपक्रमासाठी दिली. माणुसकीची भिंत अन्नदान उपक्रमाला दैनंदिन स्वयंपाक बनवण्यासाठी ही भांडी उपयोगात येणार. सोबतच ही भांडी गरजवंत पाल्यांच्या लग्नांप्रसंगी मोफत देण्यात येणार आहे, असे मनोगत माणुसकीची भिंतचे अध्यक्ष गजानन जाधव यांनी व्यक्त केले. पुसद शहरातील आणि पुसद जवळील खेड्यातील गरजू लोकांच्या मुलीच्या लग्नासाठी, त्यांच्या घरातील कोणत्याही शुभ कार्यासाठी ही सर्व भांडी मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ज्यांना या भांड्याची गरज असेल त्यांनी भांडे घेऊन जाणे आणि शुभकार्य संपल्यानंतर ही भांडी वापस आणून देणे. कोणतेही भाडे न घेता ही भांडी गरजूंना मोफत वापरण्यासाठी देण्यात येणार. यामुळे गरजूंना मदत होईल. यावेळेस माणुसकीची भिंत सदस्यांनी दीपक भाऊ आसेगावकर यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि विठ्ठलाची मूर्ती भेट म्हणूनही दिली आणि त्यांचे आभार मानले. उद्या असलेल्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या आणि प्रकाश भोसले त्यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईक आणि पुसद येथील गरजूंना पोळी, भात, भाजी आणि जिलेबीचे अन्नदान करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर वसंतराव प्रतिष्ठान अध्यक्ष आणि मोक्षधाम समिती अध्यक्ष माननीय दीपकभाऊ आसेगावकर, सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराज यांचे शिष्य पंकज पाल महाराज, शेतीनिष्ठ शेतकरी दत्तात्रय जाधव, शिवप्रभा ट्रस्ट उपाध्यक्ष परशुराम नरवाडे, प्रकाश भोसले सर, डेकाटे मॅडम उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन माननीय रमेश डंबोळे यांनी केले आणि आभार परशुराम नरवाडे यांनी मानले. यावेळेस माणुसकीची भिंतचे अध्यक्ष गजानन जाधव, सचिव सोहम नरवाडे, सदस्य धनंजय आगाव, पंजाब ढेकळे, माणुसकीची भिंतच्या महिला सदस्या मोनिका जाधव, अर्चना गावंडे, पूजा इंगोले, रेखा आगलावे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
माणुसकीच्या परिवारातील सर्व सहकारी, आज आज भाषणाचा आज तसा दिवस नाही आहे, परंतु आमचे मित्र प्रकाशजी भोसले यांचा वाढदिवस आहे, त्यांना मी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. आणि हे काही मोठं काम मी केलं नाही आणि अनेक अडचणीच्या ठिकाणी जेव्हा जेव्हा जसं जसं काम पडते तेव्हा मी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो. परंतु माझ्या डोक्यात एक ते फार दिवसापासून कल्पना होती, जसं मोक्षामचं काम मानवसेवा समितीने हाती घेतलं तसं सरकारी दवाखान्यात पेशंटला तर काही लागत नाही, त्याला सलाईन असते, परंतु त्याच्यासोबत येणाऱ्या व्यक्तीला पोट भरण्याकरता त्याला बाजूला हॉटेल नाही, काही नाही, काहीतरी अन्न भेटलं पाहिजे, अशी कल्पना मी एक दोन ठिकाणी बोलून दाखवली <clears throat> आणि माणुसकीच्या भिंतीने ती या ठिकाणी साध्य केली. त्याबद्दल खऱ्या अर्थानं मी त्यांचा मनापासून कौतुक करतो की आज जी खरी काळाची जी गरज होती या माणुसकीच्या भिंतीनं ओळखली आणि एक दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस करणं वेगळं आणि सातत्यानं इतक्या वर्षापासून करणं हे काम सोपं नाही आहे. स्वतःचा वेळ द्यावा लागते, मेहनत द्यावं लागते. आज सगळे एकमेकाला देऊ शकतील, पण लोकांना लोकांसाठी वेळ देणारे माणसं फार कमी या जगामध्ये आहे. पण या माणुसकीच्या भिंतीनं दाखवून दिलं आहे की आम्ही देखील या जे काही रंजल्या गांजल्या ज्यांना गरज आहे अशा गरजवंतांची सेवा आम्ही करतो. अन्नदान जरी ही म्हणजे त्यांच्याकरता आवश्यक बाब असली तरी देणाऱ्याकरता तेवढी ती मोठी नाही आहे, परंतु एक त्याला समाधान होते की बा माझ्या वाढदिवसानिमित्त किंवा कुठल्या कामानिमित्त आपण ते दिलं आहे, हे खरोखर एक चांगलं असं काम माणुसकीची भिंत या ठिकाणी करत आहे. आणि जे काही अल्पशी माझी इच्छा झाली ती छोटीशी सहकार्य मी त्यांना केलेलं आहे, ते त्यांनी स्वीकारलं, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि आभार शब्दाचे आपण जेव्हा कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा आभार मानतो, म्हणून मी म्हणतो की बा आभार शब्दात एक शब्द आहे भार, आभार शब्दात एक शब्द आहे भार, देऊ नका आपला दुसऱ्यावर भार. आभार शब्दात एक शब्द आहे भार, देऊ नका आपला दुसऱ्यावर भार. द्यायचा असेल तर द्या एकमेकाला आधार, द्यायचा असाल तर द्या एकमेकाला आधार, तरच खरे होईल तुमचे आभार, तुमचे आभार. माणुसकीच्या भिंतीला मी पुन्हा एक वेळा वंदन करतो आपल्या सर्व सदस्यांना, ज्यांनी ज्यांनी खूप मेहनत घेतली. आमचा गजूभाऊ आणि त्यांची टीम पूर्ण, महाराजांनी सांग आमची अचानक भेट झाली त्या कार्यक्रमात गाडगेबाबाच्या, तिथून मला ती प्रेरणा मिळाली आणि आजचा दिवस शुभ दिवस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि रजा घेतो. धन्यवाद.
निमित्ताने हा जो कार्यक्रम ठेवण्यात आला आणि लोक प्रसिद्धीच्या मागं धावतात, लोक नोटाईच्या मागं धावतात, परंतु एका सहज कार्यक्रमामध्ये भाऊ आणि आम्ही दरवर्षी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक कार्यक्रम होता आणि आम्ही दरवर्षी तिथं हजर राहतो.
तर माझं भाषण संपल्याबरोबर भाऊंना एक म्हणजे काय वाटलं काही माहीत नाही आणि त्यांनी लगेच जाहीर केलं की बा पन्नास हजारांचा जो साहित्य, चेक नाही, नोट नाही, जे तुम्हाला गरजू, कारण आज आपण पाहतो मानवी जीवनामध्ये ज्यांना शुगर होत आहे त्यांना लोक एवढं गोड खाऊ घालतात, लोक तिथपर्यंत जात नाही. परंतु मला आनंद या गोष्टीचा वाटला की आम्ही दरवर्षी त्या कार्यक्रमामध्ये साहित्यवाल्यांना, खुर्च्यावाल्यांना आम्ही आवाहन करतो, कधी कधी वेळेवर पोहोचत, कधी कधी पोहोचत नाही, परंतु हे साहित्य जे उपलब्ध करून दिलं, कारण इंसान हर रोज मंदिर जाता है लेकिन वो इंसान बन नहीं पाया. मंदिर पत्थर एक बार मंदिर गया
भगवान.
तो वो भगवान बन गया. मग हे कधी कळन? वास्तविक पाहता आम्ही नेहमी कीर्तनातून उदाहरण देतो की तुम्हाला जर मोक्षधाम पाहत असेल तर पुसदचा येऊन पहा. आज आपण पाहतो साठ सत्तर वर्षाचं माणसाचं आयुष्य आहे, पण आपण माणूस हा म्हणून लोक विसरले. लोक मार जिथं खूप पैसा आहे, लोकांजवळ आमा पैसा आहे, गरीब या देशात मला तर वाटते गरीब या देशात कोणीच नाही आहे. सर्वांना हात आहे, पाय आहे, डोळे आहे, पण सुबुद्धी नाही आहे. ज्याले लेकरं नाही तो परेशान आहे, ज्याले जास्त लेकरं आहे तो कुठं झोपून राहिला तो त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती आहे. म्हणून गाडगे महाराजांचा जो दसकलमी सूत्र आहे हे गेल्या दहा वर्षापासून आपल्या सर्वांच्या संयुक्ताच्या सर्वांच्या खारीचा त्याच्यात वाटा आहे. आम्ही फक्त निमित्ताचे, कारण आताच भाऊ बोलले की गजूभाऊमध्ये ऊर्जा कुठून येते, कारण हे रोज रोज अनुभवणं आहे. हे शक्ती तुमच्यामध्ये आहे, आमच्यामध्ये आहे, आपल्या सर्वांमध्ये आहे. फक्त ते जागृत करण्याची. माचीच्या डबीमध्ये आग आहे पण त्याला माहीत नाही आहे आपलं जे आपण पुरं जग नष्ट करू शकतो, पण जेव्हा कुठं घर्षण होते तेव्हा त्याला माहीत होते की आपल्या तिथे आग आहे. तशी जी समाजसेवेची आग म्हणा, सामाजिक बांधिलकीची आग म्हणा, दीपक भाऊच्या माध्यमातून आम्हा समाज सर्वांचे एक ज्योतीचं, कारण साईबाबा सांगतात ज्योतसे ज्योत जगाते चलो, प्रभू के गुण गाते चलो. सर्व आपापल्या पद्धतीने मोठं काम करत आहे. कोणी वृक्षाचं काम करता, कोणी अन्नदानाचं काम करता, कोणी आपला वाढदिवस वेगळ्या पद्धतीनं का होईना इथं माणुसकीची भिंती आणून देता, एक कोणतरी पार्लेचे पुढे आणून दिले. म्हणजे हे जे आहे ना, दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम. काही लोक म्हणतात आमच्या मंदिरातलं अन्नदान सरतच नाही, खायलाच कोणी जात नाही, इथं आणून द्या बरं म्हणा, पंधरा मिनिटात तर गायब होते. <laughs> म्हणजे गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज एकदा आई वडिलाची सेवा पाहून पंढरपूरमध्ये कर्नाटकमधून विठ्ठल येऊ शकते. आपण विठ्ठल नाही बोलवू, कमीत कमी आपल्या आई वडिलाच्या डोळ्यात आसू तरी नका आणू, एवढं तरी करा. म्हणून ही चांगले संस्कार सुबुद्धी आम्हा तुम्हा सर्वांना प्रदान करो. आणि मी दीपक भाऊचं वारंवार उदाहरण याच्यासाठी देतो की मला असे काही पुसदमध्ये ठराविक माणसं आहे की त्याच्या चेहऱ्यावर नाराजगी दाखवा आणि आपल्याहून एक हजार रुपये मिळवा.
म्हणजे नेहमी खुश राहणं म्हणजे आपलं आयुष्य वाढवणं आहे. नाही तर तुम्ही कधी पहा, पैसावाले आहे पण मरेल आहे. लोक म्हणते आमच्या या बँकेत पैसा आहे, त्या बँकेत पैसा आहे. आज तू गचकनानं मरून राहिला, रिंगोजन घे, लाव बाबा त्याले. तू चौकात जर बसला तर सडल्यासारखा वास येऊन राहिला, मग पैसा कामाचं काय? म्हणून हे शरीर एक दिवस जाणार आहे एवढं जरी माणसाला कळलं तरी माणसानी माणसाची माणसाप्रमाणे वागावं, हा माणसाचा खरा धर्म आहे. हे तुकाराम महाराजांनी सांगितलं, हे शिवाजी महाराजांनी सांगितलं. म्हणून जो अपने लिए जीता है, दीपक भाऊसाठी एक शेर आठवते ग्रामगीतेतली होई, जो अपने लिए जीता है वो जीना नहीं है, जो सेवा में मरता वो मरना नहीं है. आणि हे जर सांगते मित्रा तुझ्या अर्जुनाला, विचारा जाऊनी शाण्याला. भगवद्गीता पहा, ग्रामगीता पहा, ज्ञानेश्वरी पहा, जगामध्ये जे जेवढे ग्रंथ आहे या सर्व ग्रंथाचा सार एकत्र करून जर पाहिलं तर त्याचं एकच उदाहरण तुकडोजी महाराजांनी एका भजनात लिहिलेलं आहे. सच काम किया जग में जिसने उसने प्रभु का नाम लिया न लिया. आणि ते गाडगे बाबांनी केलं, ते तुकाराम महाराजांनी केलं. म्हणून सर्वांच्या माध्यमातून हे जे उपलब्ध भांडे आपण उपलब्ध करून दिले, म्हणजे सर्व साहित्य उपलब्ध करून दिलं, दीपक भाऊंचा फार मोठं योगदान आहे. अशा पद्धतीने सर्व मंडळी दात्यांचे योगदान आहे. आणि आज ज्यांचं प्रकाशमय जीवन आहे, कारण हे बी पाहिजे ज्या ज्या खात्यातनी ज्या ज्या माणसाने इमानदारीने जर काम केलं, हे मी नाही सांगत, गाडगे बाबा बोलले एका ठिकाणी, ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या माणसाने इमानदारीने काम केलं, एखादा शिक्षक असेल आणि त्या जिल्हा परिषद शाळेचा पोरगा जर नव्याण्णव टक्क्याने पास करणं पास होत असन तर त्या शिक्षकाला कोणी यज्ञ करायचं काम नाही. हे गाडगे महाराजची भाषा आहे. आणि आज गाडगे महाराज, तुकडोजी महाराज जेवढं महापुरुषाचा विचार आज खरे होताना दिसत आहे. शोले पिक्चर खूप गाजला एका ठिकाणी, आज शोले पिक्चर फुकटा दाखवतो म्हणलं तरी पाहत नाही, पण एक हाती गाडगे असणारा माणूस हातात गाडगे घेऊन जाळणं घेऊन अख्खा जगाला वेड लावणारा त्यांच्या नावाचा विद्यापीठ आहे आणि हेच सत्य आहे. म्हणून सांगतात वही रहेगा नाम तुम्हारा जैसा कर्म किया है सारा. आज हे सांगणं अत्यंत महत्वाचे आहे. माझ्या मित्राचा परवा दिवशी लग्न होतं, कोण सुबुद्धी दिली काय दिलं मालूम नाही, त्या घोड्यासमोर त्यानं सुतळी बांब फोडला, पन्नास किलो पन्नास फूट समोर घोडा मागं नवरदेव, नवरदेव भक्ती आहे. म्हणून हे असे वाईट विचार या देशामध्ये बाहेरच्या देशातले लोक या देशात येऊन इथच्या लोकांचा अनुभव, संतांचे विचार मस्तकी लावतात, माती लावतात, आणि आपल्या देशातले पोरं बाहेरच्या पश्चिम देशाची संस्कृती विचलित करण्याचं काम आजकाल तुम्ही खरं सांगण्याचं लोकांना सामर्थ्य करा, लोक ऐकत नाही, पोरं ऐकत नाही. पण आज बी या देशामध्ये दीपक भाऊसारखी मंडळी, अनेक जे दाता मंडळी आहे या देशामध्ये हे लोक आहेत, म्हणून ही माणुसकी टिकून आहे आणि हे टिकून राहावी या दृष्टिकोनातून मी गुरुदेवचरणी आपल्या सर्वांना सुबुद्धी मिळो अशी प्रार्थना करतो. दीपक भाऊनं जे हे उपलब्ध साहित्य उपलब्ध करून दिलं, त्यांचे सुद्धा आभारी आहे. आम्ही उद्या सर्व टीम आपल्याकडे येणार आहे. आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे आमचे मित्र, त्यांचं सुद्धा त्यांना सुद्धा दीर्घ आयुष्य मिळो अशी प्रार्थना करा. एखादी ॲम्ब्युलन्स जात असेल तर मनात प्रार्थना करा की देवा, याच्यातनी जे लोक आहेत, याच्यातले जे रुग्ण आहेत त्यांना दवाखान्यापर्यंत न्या. एवढी तरी आपण प्रार्थना करू शकता. कमीत कमी आसरू आणाचे काम नका करू, आसू पोसाचे तरी काम करा. एवढं निश्चित जरी केलं तरी खूप आपल्यासाठी आहे. आपण मंदिरातनी घंटी वाजून परेशान देवाले परेशान केल्यापेक्षा लोक म्हण देवाले खूप मोठी देणगी देतात. लोक वाटते देव पावते, देव त्याले पावत नाही. देव डायरेक्ट म्हणते विद्वानाच्या पुराणिकाच्या आसऱ्याशी नाही, सत्ताधारी महंत खोरी यांना दुरुनी पायी, नम्र सदा सेवेला असतो असतो त्याचे गरी, भाविकाच्या मेळ्यात दिसला हरी. जर देव मंदिरात दिसला असता सावतोबाना कांदामुळा काही करायचं काम नसतं. देव गोरोबा काकांनी मातीत पाहिला, जनाबाईंनी भक्तीत पाहिला. एकदा एक उदाहरण सांगतो. जनाबाई एका खाली सतरंजीवर, फाटलेल्या सतरंजीवर भजन करायला लागली. एक विद्वान आला, जनाबाई आपने बहुत बडा अभंग गाया बोले, लेकिन वो ताल में नहीं था. जनाबाईनं सांगितलं, देवाले प्रसन्न करासाठी तालासुरात भजन नाही पाहिजेत तर मनातून पाहिजेत. म्हणून दिल मन से गाऊंगा तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन. तुम्ही चांगले काम करा, वारण जरी निघालं तरी जमानत घेणारा तयार आहे. एकदा गाडगे महाराज पंढरच्या पांडुरंगाला सांगतात, याद रखना भगवन, अगर हम नहीं होते, भक्तच जर नसते तर देवाला कोण पूजला असतं. म्हणून खरे नाम निष्काम ही ग्रामसेवा, झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा. दीपक भाऊना उदंड आयुष्य मिळो, ॲडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो. आणि आमचे मित्र आहेत प्रकाश भाऊ, यांना सुद्धा आयुष्य मिळो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
दीपक आणि प्रकाश अर्थ एकच आहे,
दीपक जळल्यावर प्रकाश होतो.
तर याला योग म्हणतात. आता भाऊबद्दल सांगायचं असेल तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे, प्रकाशजी जे आहेत त्यांचंसुद्धा एका देशसेवेसाठी काम चालू आहे आणि त्यांचे ते अध्यक्ष आहेत असं मला नुकतंच कळालं. परंतु मित्र, भाऊंनी जी मदत केली ती मदत फक्त माणुसकीची भिंत ही आमच्या अन्नदानासाठी तर वापरणार आहेत, परंतु खरंच एखादा रंजले गांजलेला व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या कार्यासाठी सुद्धा ही मदत भाऊ आपण त्यांना निःशुल्क देणार आहोत. कारण दाते देणारे भरपूर आहे, परंतु त्याचं युटिलायझेशन खूप महत्त्वाचं आहे. माणुसकीच्या भिंतीने काय केलं की आपल्यासाठी फाउंडेशन तयार केलं आणि आज या ठिकाणी तुम्हाला माहीत सांगायला खूप चांगलं वाटेल मला मित्र, याचा आदर्श घेऊन दिल्लीत माणुसकीची भिंत सुरू झाली. तुम्ही आम्ही विचार करू शकत नाही. म्हणजे एखाद्या माणसाने एखादा जर दिवा लावला तर त्याचा प्रकाश दिल्लीपर्यंत पोहोचू शकतो आणि त्याची अखंड सेवा करणारी ही जी माणुसकीची भिंत आहे, भोजूभाऊ त्यांचे सर्व सदस्य मित्र, त्यांचे आपण नावं घेऊ शकत नाही, कारण ही जी टीम आहे हे टीम वर्क आहे. एखादा माणूस समोर दिसतो परंतु त्याच्या पाठीमागे तुमचे आमचे हजारो हात आहेत, हजारो.
ही भिंत चालते. ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली, आपण सगळ्यांना ऐकली, पण मी सगळ्यांना सांगत असतो नेहमी की भिंत चालते, पुसदला येऊन पहा. रंजल्या गांजल्याच्या सेवेसाठी आमची भिंत चालते. आता भाऊंनी ऋषी आपला शांतीसागरला उभं केलं, अबे ते तन्मने बसून आहे. मित्र होय, दिसायला हे बिना रक्ताचे लेकरं एवढं मोठं काम करू शकतात, हे सुद्धा हे एक आमच्या टीमचाच भाग आहे. आपण काय करतो की ज्याचं ज्याचं चांगलं काम आहे तिथं तिथं त्याच्या पाठीशी उभं राहावं. म्हणून दीपक भाऊ असतील, हे नेहमी नेहमी अनेक कार्यात उभे राहतात. आणि मला सांगायला आवडेल की ही जी संपूर्ण टीम आहे ज्यांचे आशीर्वाद आहेत आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, मी माणुसकीच्या भिंतीच्या वतीनं दीपक भाऊ यांचे आभार मानतो, सोबतच प्रकाश यांचे सुद्धा आभार मानतो. या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात, तुमचा सुद्धा वेळ सुद्धा महत्त्वाचा. लोकांकडे वेळ द्यायला वेळ नाही आहे, मोबाईल पाहत दिवसभर बसतील, परंतु मला सांगतील मला वेळ नाही. परंतु या ठिकाणी खरंच आपण जवळपास शेकडो लोक इथं उपस्थित आहात, तुमचे सुद्धा मी माणुसकीच्या भिंतीच्या वतीने आभार मानतो. आणि यानंतर भाऊचा वाढदिवस आहे, आपण त्यांचा केक कापू आणि आपण पुन्हा या कार्यक्रमाला थोडंसं अन्नदानाचं स्वरूप देऊन या कार्यक्रमाची आपण सांगता करणार आहोत. तेव्हा हा कार्यक्रम जरी